आले होते. मग वाच्यामध्ये सुद्धा ते अवतरले. वाच्यानं मला सद्बुद्धी दिली आणि हाताने हे पवित्र ग्रंथ मी लिहित राहिलो.
काही नसले सर्वथा चोखारले तत्वता शरणालो साधू संता विचाराता मज सांगा.
मग हा जो विचार आहे, जे साधू संताला शरण होतात त्यांचं पुण्य भगवान श्रीरामापर्यंत पोहोचत. मग या भगवान श्रीरामाच्या कृपेनेच मला सद्गुरूंची भेट झाली आणि त्यांच्या भेटीमुळं मला काही करावं असं सुचलं नाही, फक्त रामायण आणि रामायणच करावं असं वाटलं.
येणे प्रेमाचे बोल प्रेमेल उथळ किसे खोल येणे योजनी बोल बोला वक्ता केवळ श्रीरामा.
या ठिकाणी साधू संताकडे लीनता असते. साधू संत जरी कार्य करत असला तरी साधू संत कार्य करताना मी केलं कधी म्हणत नाहीत. तसेच नाथ महाराज आहेत आपले किंवा गावबा महाराज आहेत, त्या ठिकाणी सद्गुरूच्या रूपाने भगवान श्रीराम आले आणि हे वक्ता म्हणून माझ्याकडून हे कार्य करून घेतलं आणि श्रोते म्हणून ते तुम्हाला आज ऐकायला भेटतंय असं ते सांगतात.
येणे पदबनी व्युत्पत्ती रिग नाही संस्कृती लेखनी देवनी हाती राम निज कृती लिवावी तो.
या ठिकाणी नाथ महाराज असो या गावबा महाराज असो, आपल्या या मनाचा मोठेपणा दाखवतात. संस्कृतीची माहिती नव्हती, संस्कृत हे मला आठवत नव्हतं, पण भगवान श्रीराम आणि जे सद्गुरू जनार्दन स्वामी आहेत यांनी माझ्या आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद दिल्यानंतर हातामध्ये लेखणी घ्यायला सुद्धा त्यांनीच लावलं आणि हे आपोआप रामायण इथपर्यंत आलं.
या लागी जी स्वामी नाथा मद बोल नाही सर्वथा वरद हस्त माझे माता ठेवून आता क्षमा कीजे.
या ठिकाणी ग्रंथ करते गावबा महाराज जे आपले गुरु आहेत नाथ महाराज, गुरु आहे जनार्दन स्वामी, यांचा जो आशीर्वाद आहे ते नेहमी माझ्या माथ्यावर राहिलेला आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे हे पवित्र ग्रंथ श्री भगवान राम श्रीराम जय राम हे नामस्मरण सुद्धा माझ्या मुखात दिलं. आणि एवढं लिहित असताना माझ्याकडून काही चुका झाल्या असतील तर माफ करावं.
तव कृपाळू साधू जन उभहस्ते आलुंगुन, सोय बोलते झाले वचन, सु अमृताहुनी सुखकारी.
साधू संत हे भल्यासाठीच अवतार घेऊन आलेले एक भगवान रूपाचं एक रूप असतं. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात म्हणून नाणं शोभत, म्हणून संत असल्याशिवाय भगवानाची शोभा वाढत नाही. त्याचप्रमाणे ह्या संत रूपी माझ्या गुरुनं काय केलं, त्यांनी मला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यांच्या आशीर्वादामुळे अमृततुल्य असा हा रामायण जो ग्रंथ आहे आज आमच्यापर्यंत आला, ही त्या संताची कृपा आहे.
तुका भाकितोशी करुणा कसायाशी होतोशी दिना, वक्ता एका जनार्दन तेथे तू कोण प्रहारा.
वक्ता या ठिकाणी जनार्दन म्हणतात, ग्रंथ करते जनार्दनाच्या रूपानेच भगवान श्रीराम यांचं सुद्धा कौतुक करतात आणि दीन म्हणजे गरीबाला हा ग्रंथ लिहायला लावला आणि त्यांचं मोठेपण वाढवण्यासाठी देवा तू लीन झालास असं सांगतात.
तुझे मुख्य एकता वडली श्री रघुनाथा, वाचे वचनानी वक्ता सोये तत्वता होऊन ठेला.
ग्रंथकर्ते या ठिकाणी सांगतात, तुम्हीच या कथेचे खरे मानकरी आहात, तुम्हीच ही कथा इथपर्यंत चालवलेली आहे आणि शेवटी चालून सुद्धा तुम्ही फक्त दुसऱ्याचं नाव केलेलं आहे आणि तुमच्या मुखाची कथा ऐकून घेण्यासाठी भगवान श्रीराम सुद्धा उत्सुक असतात.
फुंक भरणी मजकेशी आवडे स्वामीची या मानसी, ध्वनी वाजवी जैशी तैशी शब्द मस्केशी असे ना.
या ठिकाणी कुठलंही इना असो किंवा बासरी असो, ती कशीही असली तर तो वाजवणारा ज्याप्रमाणे आहे त्याप्रमाणे तिचे स्वर निघतात. त्याप्रमाणे त्या बासरीमध्ये सुद्धा तुम्हीच आहात गुरु आणि तुम्हीच त्यामध्ये येऊन बसलात म्हणून गोडवा आला. त्या पद्धतीने ह्या रामायणाला गोडवा आणण्याचं काम एका गुरुने केलं, जनार्दन स्वामींनी केलं.
ऐसे निज कृपा साधू वचन निवाविला एका जनार्दन उल्हास पाऊन गुणा लोटांगण विनवित.
या ठिकाणी ग्रंथ करते आपले गुरु जनार्दन स्वामी यांना विनंती करतात, तुम्हीच हे सगळं करून घेतलं, तुम्हीच बुद्धी दिली, तुम्हीच वाचा दिली, हाताला सुद्धा लेखणी देऊन तुम्हीच मला हा ग्रंथ इथपर्यंत आणायला लावला आणि त्यांच्या चरणी मी तुमच्या चरणी नतमस्तक होतो, असं या ठिकाणी गावबा महाराज म्हणतात.
पुढील कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवणे करोनी कपीचे पूजन बाणी बैसवनी बोळविला.
आतापर्यंत आपले ग्रंथ करते आपल्या सद्गुरूला पूजन करीत होते, परंतु या ठिकाणी आता हनुमंतरायाच्या मुखातून भगवान श्रीरामाची गोड कथा नंदीग्रामामध्ये मध्यरात्रीच्या वेळी भरत ऐकणार आहे. ऐकल्यानंतर त्या बाणावर हनुमान पर्वतासहित भगवान श्रीरामाकडे जाणार आहेत.
श्रीराम जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे विद्या कांडे काका टिकाया भरत हनुमंत दर्शन नाम सहावा अध्याय पुंडलिक पाचवा अध्याय का सहावा आहे? पाचवा.
पुंडलिकाय वरदे हरी विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
भगवान पाळोद्या हेळंब वाचण्यासाठी अनंत.